आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. जामखेड शहरानं रविवारी एक ऐतिहासिक सोहळा अनुभवला. गुरुदेवांच्या आगमनानिमित्त शहरात भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. अहम विज्जाच्या विविध उपक्रमांच्या झांक्या, मा हुलसा पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मान आणि आनंद ब्रिगेडच्या लेझिम पथकाच्या सादरीकरणामुळे वातावरण उत्साह ओसंडून वाहत होता. शोभायात्रेत सहभागी शेकडो बहिणींनी एकसुरी भजनांनी गुरुदेवांच्या स्वागताचा अनोखा अनुभव उपस्थितांना दिला. भक्तिभाव, शिस्त आणि उमेद यांनी नटलेल्या या यात्रेनं जामखेडकरांच्या मनात कायमचा ठसा उमटवला. या प्रसंगी गुगळे परिवार यांच्या वतीनं शांतिराज अतिथी निवास या नवनिर्मित वास्तूचं लोकार्पण गुरुदेवांच्या हस्ते करण्यात आलं. समाजाच्या सेवेसाठी उभारण्यात आलेली ही वास्तू भविष्यातील आध्यात्मिक आणि सामाजिक उपक्रमांचं केंद्र ठरणार आहे, असं प्रतिपादन परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांनी केलं. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या तीन दिवसीय पुरुषार्थ ध्यान शिबिरास भक्तांचा मोठा प्रतिसाद लाभला असून त्याचबरोबर गौतम निधी कलशासाठी रक्कम संकलनाचाही उपक्रम राबवण्यात येतोय. यावेळी उपाध्याय भगवंतांनी जामखेड जैन श्रावक संघाच्या संघटन संपन्नता आणि कार्यकौशल्याचं कौतुक करत या संघटनेनं शिक्षण क्षेत्रात पुढाकार घ्यावा अशी प्रेरणा मधुर गायक सेवाभावी परमपूज्य तीर्थेश ऋषीजी महाराज साहेब यांनी दिली. दानशूर कुटुंबांना श्री जैन श्रावक संघाच्या वतीनं शांतिराज अतिथी निवास गुगळे परिवार, ध्यान रूम कक्ष बोगावत परिवार, संत सत्या निवास कक्ष चार बाफना शिंगवी गुगळे कोठारी परिवार, सामायिक चेंज कक्ष गुगळे परिवार यांचं विशेष आत्मीयतेनं सन्मान करण्यात आला. यावेळी गुरुदेवांनी जामखेड संघाच्या एकतेचं, उत्साहाचं आणि सेवाभावाचं मनापासून अभिनंदन करत भावी काळातही अशीच प्रेरणा देण्याचं आवाहन केलं. यावेळी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सन्माननीय सदस्य, व्यापारी तसेच श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी आष्टी, कडा, पाटोदा, खर्डा, पुणे, मिरजगाव, कर्जत, राशीन, करमाळा, काष्टी येथून जैन बांधव अतिथी निवास उद्घाटन करणं व दर्शनासाठी आले होते. गुरुदेव दिनांक चौदा मे पर्यंत जामखेडमध्ये स्थिर असणार असून त्यांच्या उपस्थितीमुळे शहरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
तैयारी महोत्सव की पूरी नगरी आज सजा.
जामखेड़ नगरी में एक मसे लेके आया है अरहम विद्या का. ए सूरज, तेरे आने से आज सारा जामखेड़ शहर चमक उठा है.
Maharashtra चे एक विशेष संत म्हणलं तरी आपल्याला वावगं ठरणार नाही असे अरम विद्येचे प्रणेते उपाध्याय प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांचं आज जामखेड नगरीमध्ये सकाळी पहाटे पाच वाजता आगमन झालं. गुरु महाराजांचं आगमन झाल्यानंतर संपूर्ण सकल जैन समाज हा महाराजांच्या आगमनासाठी सुसज्ज असा होता. आज खरं तर पाहिलं तर प्रवीण ऋषीजी महाराज साहेब हे Maharashtra त नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये सुद्धा सर्वश्रुत आहे. तसंच त्यांची अरमविद्याच्या शिक्षेने, अरमविद्याच्या विचाराने आज खूप पिढ्यांचा व भविष्याचा आणि वर्तमानाचा मोठा उद्धार होत आहे. आज एवढे मोठे संत जामखेडमध्ये आले, या आमच्या संपूर्ण सकल जैन समाजाचे आज सौभाग्य आहे का आज आम्हाला हा क्षण पाहता आला. आज तसेच या जामखेड नगरीमधले नामवंत उद्योगपती दानशूर शांतीलालजी शाह गुगळे यांनी आज जामखेड सकल जैन समाजासाठी एक अतिथी निवास, संपूर्ण भव्य असा अतिथी निवास, दोन हजार स्क्वेअर फूट असा अतिथी निवास हे संपूर्ण समाजाला सुपूर्द केलं आहे. आज त्यांनी इतक्या मोठ्या दानाने आमच्या युवा पिढीला एक प्रेरणा दिली आहे. आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये सर्व कार्यक्रम पार पडले. त्या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी जामखेड जैन श्रावक संघातर्फे खूप खूप धन्यवाद.
ज्यांनी भारतभर
पायी भ्रमण केलेलं आहे. जिन शासनाला समर्पित असे हे संत आहेत आणि गुरु आनंद ऋषीजीचे शिष्य आणि गुरु आनंद भक्तीमध्ये त्यांचं नाव आहे अरहम विद्या. ही त्यांनी त्यांच्या साधनेतून स्थापन केलेली संस्था आहे आणि अरहम विद्याच्या माध्यमातून देशात त्यांचे पंचवीस हजार ट्रेनर आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या पदस्पर्शाने आज शांतिराज अतिथी निवासचं उद्घाटन झालेलं आहे. जैन श्रावक संघाला त्यांनी हे भवन सुपूर्द केलं आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार. व उपाध्याय भगवंत हे चार दिवस जामखेडमध्ये वास्तव्य करणार आहेत. तर एक उपाध्याय भगवंत एक पायी उग्र विहार करून इथे आले आहेत, तर त्यांच्या कृपेचा सर्वांनी लाभ घ्यावा, त्यांचा सहवास सर्वांनी घ्यावा आणि या अमूल्य संधीला कुणीही वंचित राहू नये आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला अशीच उपस्थिती, जास्तीत जास्त लोकांनी उपस्थिती असे श्रावक संघातर्फे मी सर्वांना नम्र विनंती करतो. जय आनंद, जय महावीर.
संत होऊन परत असा मोठा पुरुषार्थ केला आहे, जेणेकरून फक्त जैन समाजालाच नव्हे तर इतर समाजाला सुद्धा त्याची प्रेरणा मिळणार आहे. मी जैन श्रावक संघाच्या वतीने दानशूर श्री शांतीलालजी गोगळे यांनी जी समाजाला जे शांतिराज अतिथी भवन बांधून दिलं आणि मोठे संत आणून त्याचं उद्घाटन केलं, त्या समाजाच्या वतीने मी शांतीलालजी गोगळे तथा गोगळे परिवाराला धन्यवाद देतो आणि जय आनंद, जय महाराष्ट्र.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.